आम्ही चाललो आता मामाकडे. कशाला? रक्षाबंधनला. खूप लेट झालं आम्हाला, आम्हाला सोडायला कोण नाहीये. सो आम्ही इथं जाणार रामवाडीपर्यंत, रामवाडीपासून आम्ही जाणार मेट्रोने. चला तर मग भेटूयात, बघूया आपण कशी होती रक्षाबंधन. चाललोय मेट्रोने, खूप गर्दी आहे आज मेट्रोमध्ये सुद्धा. जागा भेटली इथे. आम्ही आता पोहोचलोय. राख्याच घेतलेल्या नाहीत, राख्या घेतो. खूप छान छान आहेत राख्या, बघू आता. आताच आम्ही पोहोचलो, आम्हाला खूप लेट झाला, खूप ट्रॅफिक होतं. आताच येतोय आम्ही घरी. आयुष आरांश पुढे आलेत. सचिन दादा, आरोही दीदी, देवांशी दीदी, टुकू आणि आयुष आरांश. आणि ताईचं चाललंय ते मेकअप. मम्मीचं काय चालू आहे? मम्मी काय करते इथे? दूध तापवते. काय बनवले तुझ्यामध्ये?
जिरा राईस.
जिरा राईस. एवढा एवढं कोणाला जेवायला बोलवलंयस तू?
मग आता सगळे तुझे येणार भाऊ म्हणल्यावर मग.
त्यांना जेवण केलंयस का तू?
मग
हे काय केलंय?
डाळ फ्राय,
डाळ फ्राय. आणि भाजी काय केली आहेस मग? वांग्याची भाजी.
वांगा मसाला.
एवढं सगळं करत बसली का? आणि सायली गेली का?
गेली की.
सायली गेली, आता मम्मीने एकटीने केलंय. सायली पण तिच्या भावांकडे गेली आहे. ती आता कधी येईल?
10 वाजता.
येणार आहे का रात्री ती?
हो.
बर. हाय आरोही, कशी आहेस तू? सचिन मामा गप्पा मारतोय.
कुठल्या डिव्हिजन?
आरांशचं काय चालू आहे? आरांश पळतोय. आरांश इकडे चल खाली. आयुषची फेवरेट दीदी आरोही दीदी औक्षण करते आयुषला. ह्यावेळेस कोणती राखी आणली दीदीनी? आणली का फेवरेट राखी? आणली आहे, ठीक आहे.
हॅलो,
अरे तू का ह्याने कोण ह्याच्यावर कोणी लक्ष द्यावरती चालले.
कुठे आहे
तू कशाला वरती का?
आता झालं की 15 तरी दुकानापासून
आता आहे देवांशी दीदी.
तुझं आवड
आयुषी कोणती फेवरेट दीदी? देवांशी दीदी का आरोही दीदी?
दोन्ही.
कोणते? दोन्ही पण. मामाने सांगितलं म्हणून दोन्ही पण आहेत, नाहीतर त्याला फक्त एकच दीदी आवडती, आरोही दीदी आहे ना. बघू
आरांशी
चॉकलेट.
आता आरोही दीदी ओवाळती आरांशला. आरांशी फेवरेट दीदी कुठली आहे? आरोही का देवांशी दीदी आहे? दोन्ही पण आहेत का?
संडे.
त्याचा हातात बांध ना आरांश. आता देवांशी दीदी ओवाळतीये. आयु आरांश, त्या हातात बांध नाही तर. बरं ठीक आहे, बांध. हात पूर्ण भरून गेला त्याचा बघा, तो हात भरलाय आणि आता हा दुसरा हात चालू आहे. हाय ना दीदीने थोडं मोठं मोठं राखी बांधल्यामुळे दुसऱ्या हातात बांधायची वेळ आली. तिला गिफ्ट आवडलं का दीदीला गिफ्ट? आमची दीदी बोलतच नाही.
दीदी मोठी आहे दीदी.
<laughs> हे देवांशीच आहे, ते आरोहीच आहे. इथं आले आजी आणि बाबा. आजी आणि बाबा आले. हाय.
माझी.
राजश्री आता सचिन दादाला ऑप्शन करतीये.
मला असं नाही केलं आणि अरे माझी.
हे कुंकू का लागत नाही मम्मी?
नेऊन त्याला.
तेच लाव.
तुला ही बांधणार. Which one?
ते इकडे सगळे चिल्ली पिल्ली खेळत आहेत पिल्लू सोबत छोट्याशा.
कुठली आवडते?
ए काय खेळताय तुम्ही दादा बरोबर?
तुला ओली नाही आवडणार.
पिल्लू हाय हाय कर,
ए आमचा व्हिडिओ घे.
दोन्ही टोकन.
से हाय हाय.
दीदी ही बांधणार, मी ही बांधणार.
खा खा. आणि भाई.
श्री सचिन दादाला राखी बांधती आता.
माझे बुक सोडून.
आता आल्या तुमच्या पुढं.
कंपास पण नाही.
आवडे इकडे.
इथे ताई आता ऑप्शन करते टुकूच.
आम्हाला पेढा दे, पेढा थोडासा. हे बघ तो घे. आ?
टुकूला आवडतो पेढा? आवडतो.
आवडतं का? आवडतं. थोडासा ठेवायचं, थोडासा.
अख्खा येवा येवा.
काय आलं?
आवर लवकर, ते खाली उतरल.
धर ग मम्मी.
खाली खाली
काय गेली त्यांनी?
ए धर रे.
देवाला. ए बघ, ए बघ काय बांधायचंय.
घे लवकर, चल लवकर बांधून घे.
चला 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 बसा मागे सरकतो हा. पिल्लू गोंदा बांधतोय आमचा.
टुकूची पण ही फर्स्ट रक्षाबंधन आहे ना, का नाही?
Second Second.
second. Last इयरला खूप छोटासा होता.
हे बघ
हो ना?
मम्मीकडेच येते.
बघू बघू काय बांधले पिल्लूला.
पिल्लू काय म्हणलंय, छान राखी बांधली गोंदी.
अव्वा छान छान आहे ना.
ए टक्कू
देवांची दिदी बांधती राखी टुकूला. अक्षांश कोण आहे? अक्षांश कशी स्माईल करतो अशी. <laughs> चालला परत निघाला. थांब आता आरोही दीदी.
कुठे?
तर राजला औक्षण करते ताई.
ए तुझी राखी काढली आहे तू.
राजला अजून कोणी राखी नाही बांधली, फर्स्ट ताईने बांधली. आणि ते पण आमच्या ताईने किती वाजता राखी बांधली? किती वाजले? 9,
ताईचा मान.
8:45.
8:45 वाजलेत.
लांब लांब बहिणी आहेत ना राहायला म्हणून.
आमची ताई लांब आहे ना राहायला, त्यामुळे.
पुढे
अरे तू ताईच्या पाया पडायचं.
राहू दे, राहू दे, राहू दे.
राजेश्री राजला औक्षण करतीये.
या या.
तिकडे जा, त्या बाजूने जा.
चल.
ताई आता औक्षण करते सचिन दादाला. अजून आमचे भाऊ बाकी आहेत. जयेश दादा हैदराबादला आहे, दर्शन बाहेर गेलाय आणि हर्षल पण बाहेर गेलाय आणि प्रसाद दादा पण अजून नाही आलेला. बघू आता केव्हा येतोय.
कोणी काय केलं तुला? तुझा राग सारखाच कशाला पाहिजे? तुझ्या संग बोलायला आलाय तरी तू बोलत नाही.
इकडे काय चाललंय आजीचं? कोण रुसून बसलंय?
ते
टुक्या.
नाही, हा दुसराच आहे, दुसराच आहे.
कोण रुसून बसलंय? आरू. आरू का रुसून बसलाय? काय रांश, का रुसून बसलायस तू? हा
राजश्री दीदीने आणले का हे?
हा, आमचा राजदादा इथं पैसे मोजतोय. तुलाच घेतो परत का आम्हाला दिलेले? हे रे, तुलाच घेतो का परत?
ठेवलेत तिथं.
आता आली मी काकीकडे. आजी इथे. हर्षल कुठे गेला?
चौकात.
हर्षल चौकात.
चौकात.
काकी पण गेली आहे ना? काकी गेली ना? मी आली आहे हर्षलकडे.
हा.
आता हर्षलला औक्षण करते.
हा, चालेल. तुमच्या ब्लॉग मध्ये कसं हसणार एक जण पाहिजे ना, हसणार.
सुपारी हर्षलला पण अजून कोणीच राखी बांधलेली नाहीये, हो ना?
आता बांधणार की आता.
कोणीच आलं नाही ना अजून राखी बांधायला तुला? मीच बांधतीये.
आता बांधणार. यायला काय?
अरे खा रे खा. अरे नाही होत जाड तू, खा. हर्षलला पण भाईचीच राखी आणली. भाई भाई भैया.
बाई का भाई?
बहिणींनी खूप लेट केला बाबा राखी बांधायला.
हो हो.
नेक्स्ट टाइम लवकर येईल.
हो.
चल पाया पड.
अरे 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 देवा.
आजीने काय हात हलवलं नाही बाबा तिथंच अजून.
अरे.
आरोही दिदी, देवाश दिदी, सचिन दा चाललेत. Bye bye.
Bye bye.
कुठं चालला तू? कुठं कुठं जायचं तुला?
ए, ते खाली येते.
कुठं जायचं तुला? भूर.
सोडलं ते.
ह्या समस्त जेवण बनवले रक्षाबंधन स्पेशल. मम्मीने बनवलंय आणि मम्मीला जेवायला बोलवलंय.
पैसे माझे मम्मीने बोलावलं.
आणि मम्मीला जेवायला बोलवलंय.
तो राज कधी यायचा जेवायला?
टुकू बघा, टुकू म्हणतोय आजीला चल बाहेर.
त्याला उशिरा 10.
कुठं जायचं तुला? कुठं जायचं तुला? भूर.
चबू.
बघू तुझी राखी, तुझी राखी बघू
दाखव माऊला, दाखव दाखव मावशीला.
बघू. हवे इथे इथे इथे.
याला याला राखी म्हणायचं.
हा, छान छान आहे ना? ह्या हातात पण आहे. छान छान आहे ना? तू कर छान छान.
हा, इथं इथं बांधू आपण, थांब.
हा, आणि तुला कोणी केलं? तुला बाऊ कोणी केला? तुला
मम्मानी.
कोणी केला बाऊ तुला? टुकूला अजून एका हातात राखी बांधायची.
दोन दोन दाखव माऊला, दाखव दोन दोन. दोन दोन.
दोन दोन राखी बांधायची तुला, दोन दोन. हाय ना टुकू? दोन दोन.
हो म्हणायचं हो.
तनुजा आलेली आहे, खूप लेट आलेली आहे. किती वाजले माहिती का? 10 वाजलेत. आणि येऊन डायरेक्टली म्हणे मावशी तुम्ही काही नाही करत, डायरेक्ट पहिले भांडीच घासते आता. आज आहे ताईचा बर्थडे.
तू क्या धर कपडे काय बाबा, चल.
दर्शन मामा आलाय केक घेऊन.
हॅपी बर्थडे मावशी.
हे पडशील. Thank you. आणि सगळ्या thank you so much.
हॅपी बर्थडे ताई.
सगळं आजीचं नाहीये.
आणि सगळ्यात मोठं दादाने मला खूप पहिल्यांदा विश केलं. ह्या दादाने आले आले विश केले अगं ह्याने.
होय.
पण दर्शन मामाने खूपच लेट केला केक आणायला.
हे लावायचं तेल टाकायला लागलं.
कुठे गेल दर्शन तू? बाहेर गेलतास का?
धरा.
नाही, इथंच होतो.
खोटं बोलू नको, खरं सांग कुठे गेलता?
अगं, त्यांना बनवायला मदत करत होतो केक.
बाबू पप्पा कशी
सुरी कुठे?
आराज सगळ्यांचा फेवरेट केक आणलाय.
सुरी का?
ब्रँड कोणता आहे दर्शन?
चॉकलेट.
चॉकलेट. विषय आहे का?
नाही, विषय नाही ना.
आमचा टुकू बघा कसा रेडी होतो, त्या शर्टवर तो शर्ट घातलाय. हे मम्मी, दर्शन खरं सांगतो कुठे गेलता?
हे खाऊन घे पहिले.
केक आणायला नव्हता गेला तू, कुठे गेलता इतक्या वेळ?
इथं आतमध्ये होतो.
खोटं बोलू नको. कोण मित्र भेटले तुला का?
हा झाला उषा, सांगते मी तुला, तुला खोटं बोलतोय.
टुकूला पहिलेच केक कापायचा आहे.
त्याला माया तर यायचं डोंबाल.
द्यायला येणार नाही.
ताईचे चाललंय इथं औक्षण.
तू आ आ ओ ओ ए ए आ आ ब्रश आ आ ब्रश घरी.
नको
हे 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 आता त्याला डायरेक्ट हे
ते नको, ते नको, ते मम्मीला दे, मम्मीला दे.
आजी इकडे बघ.
आरांश तुमचे फोटो काढतोय आरांश.
काय तुला हे पाहिजे काय? हे थांब, हो, घे देतोय. हे चालेल ना की मग कापायचं.
काय करायचं अक्षांश, काय करायचं तुला? Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear ताई, हॅपी बर्थडे टू you.
तो आयुष बघ कुठे गेलाय. काय?
आयुष,
आता कटाळा आला.
त्याची खायची काय बघ.
टुकूला पहिला केक खायचा आहे हो ना टुकू?
अरे अरे.
हा काय म्हणणं तू, काय करायचं टुकूला?
चला ये, चला.
आता नाही बोलायचं.
बरे बरे घे चल.
अगं आजी, ताईचा बर्थडे, आयुषचा नाहीये.
ताईला चार ताईला
इकडे बघा आमचा फोटोग्राफर, हे आमचा फोटोग्राफर बघा. अरे फोटोग्राफर वैतागला, इकडे बघा.
हे सांडू नका.
आरामचे शूज आलेले आहेत आणि बघा कसं नखरे करतोय आता. लाडक्या बहिणीला केक खूप लवकर चारल्याबद्दल धन्यवाद. अर्धा केक संपला, सरक साईडला हो,
आवडत तुला
बघू, पकडा पकडी खेळताना बघू.
संपला अर्धा केक. दर्शन ना खूपच लेट आलाय, तर ताई आता ऑप्शन करतीये.
ऑफिसच्या कामाला गेलं दुसरं.
हा मग काय, जातो कुठं पण फिरत बसतो मित्रांसोबत. कुठे गेल दर्शन तू?
फक्त मित्रच नसतात.
अगं मी घरीच होतो, तुम्हाला कसं काय नाही दिसलो? इथंच होतो मी.
तू गेलता ना कुठेतरी काकीकडे का कुठं?
कुठं?
कुठे गेलता?
काकी दुपारी गेलतो. हो हो, यो इकडनं बांधतो राखी.
आरांश तू का राखी बांधतोय मामाला? तुझा भाऊ आहे म्हणून?
भाऊ आहे माझा.
अरे मामाला बांधायची मला.
भाऊ नाही,
भाऊ नाही, जीव आहे आपला.
अरे एवढं प्रेम बहिणीला दे रे, त्याला नको देऊ.
बहिणीला भाई 24 तास प्रेम आहे.
कोण ताई मावशीला?
हा, सगळ्यांना, सगळ्या बहिणी आपल्या.
नाही नाही, जास्त प्रेम तुझं तनू मावशीला आहे, तनू ताई, तनू दीदीला आहे.
तनुताई तर आपली 12 महिने.
आजी चालली आता शिवण्याला.
चला.
आजीला काय म्हणलं आता घरी गेल्यावरती?
आज काय?
चल म्हणते ते, आज का ते.
अगं नको आता, उद्या आम्ही जाणार आहे उद्या घरी. ए चला, आजीला बाय बाय कर, आजी चालली. बाय.
अरे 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 अरे, लवकर चांगले शिका आणि लवकर मोठे व्हा.
ओ my गॉड.
बाय. मावशीला बाय करा, चला
ए मनी, चल बाळा.
बाय. आता आम्ही कधी येणार परत? आता गणपतीमध्ये.
आता दिवाळी, गणपती गणपती पिदे. Bye bye.
Bye कर माऊला, माऊ चाललीये.
मी खाली जाऊन बाय करू
ए शूज शूज आणा शूज.
आजी होय दीदी.
बाय बाय.
बाय.
माझी बाकी आहे. आणि तू किती बहिणीकडून राख्या बांधून घेतल्या सांग लवकर.
अग 5, 1 2 3 4 5.
कोणी कोणी बांधली?
ही जयश्री ताई, ही ज्ञानेश्वरी, ही हर्षदा, ही दीदी, ही तनुजा Tanuja दीदी आणि ही माझी स्कूलची फ्रेंड आहे, तिने बांधली.
हम्म हम्म हम्म. कोण दीदी? मॅनेजर, HR. हा.
फ्रेंड नाही आहे, स्कूलची बहीण आहे, तिने बांधली.
हो,
हो का, बरं ठीक आहे.
सानिका.
सानिका, ओके.
लग्न झालं का? लड्डू सिंह होने वाला है इसको.
आपलीच ना अंगठी ताईच्या असतात.
पकड़ा इसको.
ती बोलली की
ते आपलेच आहेत. यस. अरे खा रे, नाही तुला काय होणार, राहून दे आता.
अगं सकाळपासून लय गोड खाल्ले. अरे
शेवट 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 पण गोड. हा
बाबू
बघ बाई.
आयुष पडल हाता बिता, मार तूच खातो बा.
काय दिलं बाहेर दिलं
लास्ट राखी का अजून राहिले कोणी बांधायचं?
नाही बाबा, वैतागलो.
वैतागला. मग दोन कार्टून उठून बसलेत. आजीकडे मजा येत आहे ना? आज त्यांना झोपायला टाइम आहे, तर आज झोपत नाहीयेत, कधीच उठून बसलेत खेळण्यासाठी. हा,
आम्हाला खेळायचं होतं आजीच्या घरी आल्यानंतर.
आणि मामाला कोण गेलत उठवायला?
आम्ही दोघं. आम्ही दोघं. कृष्णा.
काय म्हणली सायली मामी?
काय नाही म्हणली, चॉकलेट पाहिजे का?
चॉकलेट पाहिजे का? कधी येणार आहे मामी?
दुपारी.
बर.
हे बघा, हे बघा.
ते बघ, आयुषमुळे आरांशला पण खोकला यायला लागलाय. हो ना आयुष? मम्मीने बनवले ब्रेकफास्टला. काय बनवले मम्मी? उपीट. उपीट बनवले मम्मीने. तिचं काम चालू आहे भांडी लावायचं. तिची सुनबाई नाहीये, सुनबाई गेली माहेराला.
आजीने केले ना तुम्हाला उपीट? हे काय पिताय तुम्ही? काय बोलतो त्याला? काय ते
एनर्जी.
एनर्जी ड्रिंक नको सकाळ सकाळी, आधीच खूप खूप एनर्जी खूप.
माझ्यात एनर्जी नाही राहिली आहे, त्यामुळे मी पित आहे. तरी आम्ही वरतून खेळून आलो आमची, त्यामुळं.
आजी कसं बनवते रे उपीट?
खूप छान.
खूप छान. आरांशला तर आवडत नाही, आता खाणार का आरांश? आरांशला कोण चारणार आहे आता?
हो हे हे.
पोहे नाही केले आजीने, विचार. आजी म्हणली मी चारते आता आरांशला. अरे बस, जास्त येईल एनर्जी. वैशू आजी गेली आहे, भाजीवाला आला तर भाज्या बघायला. तर आरांशला म्हणते मला पाहायचं व्हेजिटेबल्स कसे आहेत. आरांश पाहिले का? काय काय घेतोय हा? काय काय घेतलं?
घे तुला काकडी काढून द्या येते जा.
बास बास बास, एवढ्या. 12 वाजलेत, आता आंघोळ झालेली आहे आणि बसले इथं आजीचा फोन घेऊन. है ना, घरी फोन भेटत नाही ना, म्हणून इथं आजीचा फोन घेऊन बसलेत. आणि आरांश काय चाललंय? आरांश तू काय बोलतोय? आरांश
वायफाय चालू करणार.
वायफाय चालू कर ना, घे लवकर कपडे घालून.
मोबाईल मध्ये कर.
आजीने अशी मस्त देवपूजा केलेली आहे. मी आली आहे आणि मामीने काय आणलंय आणि ह्यात काय सँडविच.
सँडविच. सँडविच.
प्यार प्यार चाललंय इथं, प्यार प्यार. आणि आम्ही आलेलो आहे कसली पूजा करून? भूमिपूजा. कोण म्हणलं सकाळी भूमिपूजा?
वाचा पूजा आहे वा बेटा.
वासा पूजा, वासा पूजन करून आलेलं आहे. बघा कसं चाललंय. आणि काकी तू जेवली का नाही अजून?
नाही तर तुझीच वाट बघत होते ना जेवायला.
जेवायचंय का आता?
हो, जेवायचंय ना.
काकीने पोळी दिली.
पोळी?
पुरणपोळी.
आज पुरणपोळी केली तू?
हो, तुझ्यासाठी ठेवली होती ना, तू आली नाही ना काल, म्हणून मग आज तुला पौर्णिमेची मी पुरणपोळी केली होती ना.
काल का? काल का पुरणपोळी? बापरे, बर चालतंय.
मग
हो, हा काय म्हणतो शिळी खा. आता शिळी केली का सांग बरं, कशी केली काकी सांग त्याला.
ताजी दिली बाई, चांगली तूप बीप लावून दिलेले खायला.
आयु असं कुठं खेळणं असतं का रे? बापरे, काय हे बँजो?
अरे बापरे, तो मामा उठला, वाजवा गप, जाऊ दे त्याला, बोंबलत जाऊ दे.
अरे मामा झोपलाय, नको बाजू.
आम्ही वरती खायला चाललो, चल रे बाळा.
वर जाऊ नको, उड्या मारायच्या नाही, बिलकुल उड्या मारायच्या नाही.
नाही झोपतो.
झोपणार? ठीक आहे, 10 मिनिटात मी वरती येऊन बघणार, नाही झोपले तर बघ मग.
नाही बाबा, आम्ही खेळणार वरती.
जावई पण सासू तर
चल रे बन्या. आम्ही वरती झोपायला चाललोय. हा ना आयुष दादा? हो.
अगं ही काकी ना जवळजवळ एक तास झाला जेवण करते, अजून जेवण झालं नाहीये. आणि या दर्शन चाललंय आता शिवण्याला. बाय. कधी येणार परत आता?
आता Next vlog मध्ये.
Till then bye.
नेक्स्ट ब्लॉग मध्ये तू का?
नेक्स्ट व्लॉग
तू आता माझ्या नेक्स्ट ब्लॉग मध्ये कधी येशील? गणपतीला.
नाही ना तू.
हा सॉरी सॉरी, दहीहंडीला.
कोकोनटचं कसं असतं?
आजी छान काढते पण कोकोनटचं ट्री. साई तुझं काय म्हणणं आहे?
असं करे बाळा, मध्ये थांब थांब इकडे घे.
आजीने छान काढले कोकोनट ट्री.
आजी, ते ट्री आहे ना, मागच्या दारात आपल्या गार्डनला लावलं असतं, मी विकले असते 70-70 रुपयाला, आपल्याला प्रॉफिट झाला असता.
असं असेल तर मध्ये एवढंच काय, आपण स्ट्रॉबेरी लावू, आपण सफरचंद लावू, सफरचंद लावू.
स्ट्रॉबेरी नको नको. का?
रक्षाबंधन स्पेशल गिफ्ट पहिली आलेली मम्मीकडून. आम्ही दोघी चाललोय बाहेर थोडीशी शॉपिंग करायला. बघू आता काय शॉपिंग करतोय. मी आलोय कुर्ती हाऊसमध्ये. बघू आता कसं वाटतं ड्रेस, नाही तर कुर्तीच पाहतो. इथे खूप ड्रेस अँड कॉर्ड सेट्स आहेत. हा बघायचा का साईडी तुला?
हे काय
ते तिथे वरती थांबले, जाऊ का आम्ही?
फुल आहे का हा पण?
त्यांच्याकडे खूप व्हरायटीज आहेत.
हा हा हा, हे बघ किती छान आहेत हे.
रक्षाबंधनच्या पैशांचे ड्रेस चालू आहे इथे. सायलीला अजून चॉईसच नाही झालेला.
हा बघू, हा हे हा भारी आहे.
सेम सोनाली ताई सारखी ही, हिला खूप टाइम लागतो चॉईस साठी. तिने आतापर्यंत बघू शकता किती काढले ड्रेस.
अगं तुला आता काय करायचंय? ब्लॅक घ्यायचंय ना? नाही, हे बघू द्या ना, एवढे छान आहे हे तुम्ही दाखवले.
खूप टाइम लागला ना, खूपच लागला. आता बघू आता हा तरी चॉईस होतोय का.
दीदी, हा छान करून हा अजून स्वस्त आहे. घेणार दुसरे आहेत.
छान वाटतंय. ह्याची हे प्लाझो पण छान आहे, लाईन्स वाली ना.
मी काय म्हणतेय, घेणार दुसरे आहेत, आपण गिफ्ट आहे, जास्त नाही
सायलीने पहिला येल्लो ट्राय केला, आता परत हा करते ट्राय. किती ते कन्फ्युज झाले तिला, कोणता घेऊ आणि कोणता नको. आता काय झालं, कन्फर्म कोणता आहे, येल्लो का हा?
दोन्ही घ्या.
आता एक साईडला येल्लोची ओढणी घेऊन बघ नाही तर.
येल्लो तर छानच वाटतं, पण रंग बघत नाही थोडं भरशेच करू.
सिटी प्राईडला चाललोय आम्ही चप्पल पाहायला. आम्हाला अंबिकाला जायचंय, पण गर्दी बघा अंबिकाला किती वेटिंग आहे, बापरे. शॉपिंग केली आम्ही, चाललो आता. काय जायचंय, काय खायचं म्हणली तू?
पिझ्झा खाऊ.
पिझ्झा नको, भूक नाहीये.
मग काय खायचं?
कॉफी प्यायची?
कोल्ड कॉफी चालेल. हो. कुठे जायचं कोल्ड कॉफी प्यायला?
चला जाऊयात. आपला नेहमीच रोहित ऑपोजिट.
कुठे प्यायची? रोहित? रोहित नाही मग कुठे इथे काय?
हा अड्डा.
बरं चला. आम्ही इथे घेतलंय कॉफी विथ क्रश. साईड इथे कसलं काम चालू आहे इथे?
लवर्स पॉइंट बनवतो.
लवर्स पॉइंट का ब्रिज आलाय आणि खालचा ब्रिज बंद करणार आहे आता.
आपला बंद होणार आहे, त्यामुळे तो नवीन.
आणि आपली बिल्डिंग.
हो, हे काय आपली बिल्डिंग, ती आता रिकन्स्ट्रक्शन मध्ये जाईल बहुतेक थोड्या दिवस.
हा मग फुलं ऐकलीस का ते बघ.
नाही.
आजी, आजी, आयुष,
ती
वैशू आजी दिसलीये. आयुष आरान. हे असं झेड ब्रिज समोरच घर आहे आणि आहे झेड ब्रिज
ते दाखव ना. वटवाघूळ.
वटवाघूळ. आम्ही आले हाँगकाँग लाईन मध्ये. काय काय घ्यायचं सायली इथं आता?
मला
आम्हाला स्क्रीन गार्ड चेंज करायचं, पण कुठला हवाय ग?
रबरवाला.
रबरवाला.
स्क्रीन गार्ड रबरवाला.
आम्ही घेतलं हे कव्हर आणि स्क्रीन गार्ड चेंज केलंय. आता खूप ट्रॅफिक आहे, जातो लवकर, आम्हाला वाघोलीला जायचंय परत.
आपल्या आपल्या
आजी चारती आहे नातवांना आणि ही मामीला पण चारती बघा. हे बघ कशी चारती बघा, मामीला पण चारती.
आपल्या आपल्या.
तेव्हा आजी उठलीच डायरेक्ट, परत मामी घास खायली म्हणून तिकडे गेली डायरेक्ट चारायला. अशी असती मज्जा आजीकडे आल्यावरती.
बाळ कसलंय पण बघ कळतंय.
आणि ही आमची पणजी आजी, मुलांची पणजी आजी. ही आहे हर्षलची आजी. हाय कर आजी, असं हाय कर, हाय.
असं करा आजी, फ्लाइंग किस द्या. असं करा ना. ए आजी, आजी, फ्लाइंग किस.
काकीचं का हीच राहती आठवण आपली आजीची. मस्त काकी करतील. काकीला कामच नाही, सारखं काम चालूच काकीचं. आता परत लसूण सोलतीये
काकीला बॅटरी लावली, ती एकदा चार्ज करायची आणि ती कधीच लो होत नाही. ती घसरली तरी लो होत नाही.
काकी. मग सायलीची पण लावत जा ना चार्जिंगला,
ती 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 घसरली तरी लो होत नाही. जिन्यावरून घसरली तरी लो होत नाही.
वॉरंटी जास्त आहे.
वॉरंटी जास्त आहे.
जुना जुना ते सोनं.
आजी आता उभीच राहिली आता परत सायली मामी घास खाईल म्हणून आजी उभीच राहिली आता.
नाही, चपाती फिनिश झाली.
वाट झालं.
बाद झालं का? काय घेतलं?
दाखव हे काकीला दाखव ना ड्रेस.
हे बघा, मला दीदीने घेतलं. छान आहे कलर,
छान आहे.
पॅन्ट, ओढणी.
मम्मीला दाखव ना.
बघा, ड्रेस घेतलाय. थांब.
ही काय पॅन्ट आणि टॉप दाखव.
सांग कोणाची चॉईस?
हा,
माझ्या चॉईसचे सगळे. हे बघा, माझा वन ऑफ फेवरेट ड्रेस. एक मिनिट हा.
आपली साडी दाखवली का तिला घेतलेली?
हे माझा सगळ्यात आवडलेला ड्रेस, मला आवडलाय हा.
अशा कलरची साडी छान आहे.
अजून एक आहे, थांबा का. हा प्लाझो डेली यूज साठी, जरा गरमीत नाही का प्रॉब्लेम होतो. हा माझ्या साईजचा आहे बघा. हा आहे, पण हा मला एवढा आवडला नाहीये.
हा?
हा ह्यांच्या चॉईसचा आहे गाईज.
राखी पौर्णिमेला मिळालेलं सगळं घालायला वाटतं ह्याच्यातच.
राखी पौर्णिमा स्पेशल.
हे बघा पॅन्ट, हे सगळे कॉर्ड सेट्स आहेत.
आम्हाला ते ऑफर मध्ये भेटले म्हणून घेतले, नाही तर कशाला आम्ही घेतलेच नसते.
पण ह्या तिन्हीतला तुम्हाला कोणता आवडला प्लीज कमेंट करून सांगा आणि खाली लिंक शेअर करेन मी.
हा, तेच चांगलं आहे. दोन्ही आवडले मला दोन्ही. ते दोन्ही आवडले.
हा दाखव ना, हाय राहिला.
कोणते?
तो एक आणि हा एक.
हा आवडला मला, पण हा आवडलाय आणि हा पण हा घातल्यावरती छान दिसेल.
हा बरोबर आहे. हा पण ते एवढं नाही, ते दोन छान वाटतात मला.
ही पॅन्ट. बाय.
आता आमची सुट्टी संपली, आम्ही चाललो आमच्या घरी.
पप्पा.
Till then bye bye.
भेटू आपण नेक्स्ट ब्लॉग मध्ये.
Bye bye.
Bye bye.
चला.
Bye bye.